ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी अशोक चव्हाण यांनी दिला परत एकदा स्वबळाचा नारा. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांनी एका कार्यक्रम प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी मोर्चा बांधणी करावी, जेणेकरून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा फडकवला पाहिजे असे संकेत दिले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये बिघाड होण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील अशोक चव्हाण यांनी कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर आम्ही स्वबळावर लढू असा नारा दिला होता, कारण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही मोठी आहे असं देखील ते म्हणाले होते. पाहूया खासदार अशोक चव्हाण पुढे काय म्हणतात.
तयार आहेत. हाच विषय आहे ना, शेवटी मतदान लोकांना करायचं. आम्ही काहीतरी म्हणलो, आम्हाला चालत असेल, आमची बॅग पकडणार असेल, आम्हाला स्टेशनला सोडणार येत असेल, रोज सकाळ संध्याकाळी घरी बसत असेल, रात्री अकरा नंतर घरी येत असेल, ते काही कामाचं नाही आहे. आम्हाला फक्त लोकांमध्ये चालणारं नाणं पाहिजे. आम्हाला लोकांमध्ये चालणारं नाणं जे असेल त्या शंभर टक्के सोन्याला आम्ही तिकीट दिलं पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत. तर चांगले दिवस पक्षाला येतील, तुम्हाला येतील, आणि तुम्हाला आले तर आम्हाला येतील. आणि म्हणून माझी स्पष्ट मागणी आहे की बिलकुल डोक्याला संभ्रमच दूर करून टाका, काहीच डोक्यात ठेवू नका, तुम्ही चिंताच करू नका, अजिबात चिंता करू नका. कुठलाही अन्याय होणार नाही, कोणालाही दूरचं जवळ भानगडच नाही माझ्याकडे बिलकुल. आणि मी काय रोज माणसं माझ्या मागे घेऊन चोवीस तास गाड्या घेऊन फिरत नाही, मी कधी सवयच नाही मला ते करायची. मी संजय भाऊचा फॉलोअर आहे. संजय भाऊ कसे फिरतात क्वायटली, एकदम शांतपणे, तसं काम असते आपलं. पाच पन्नास गाड्या घेऊन नेता होत नसतो, लोकांमध्ये चालणार नेता पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि मित्र, मला एवढं सांगायचं, आज विषय महत्त्वाचे आहेत. पंतप्रधानांचं अभिनंदन केलं पाहिजे की जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय पंतप्रधानांनी घोषित केलेला आहे. काही